मी साक्षी गुरव, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्या. आमच्या गावातील मंगेश सावंत यांच्या पत्नी नम्रता सावंत यांनी 2024 साली जी अंगणवाडी निवड प्रक्रिया झाली जी भरतीची, त्यामध्ये मदतनीससाठी आपल्या पत्नीचा अर्ज भरला होता. त्यानंतर त्याच्या गुणानुक्रमे आमच्या इथे सांगली येथून येऊन स्थायिक झालेली आशा कन्नूर हिची निवड झाली असता त्यांचं जेव्हा आम्हाला पत्रक आलं त्यावेळेस आम्ही ग्रामसभेच्या ठरावाने ती निवड प्रक्रिया रद्द करावी आणि आमच्या स्थानिक भूमिपुत्राच्या पत्नीला ते न्याय मिळावा याच्यासाठी गावाने दाद मागितली. परंतु आता ग्रामपंचायतचा ठरावाला सुद्धा ते जर जुमानत नाही आहेत आणि ते सांगतात की यामध्ये काहीच होऊ शकत नाही, तर ग्रामसभेच्या ठरावाला काहीच अर्थ राहत नाही. तेव्हा आमची शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी मंगेश सावंत यांच्या पत्नीला न्याय मिळवून द्यावा. आता नाही दिल्यास आम्ही मुलांना शाळेत न पाठवण्याचा त्यांचा निर्णय ग्रामस्थांनी घेतलेला आहे की मुलांना शाळेत पाठवणार नाही किंवा 15 ऑगस्टला इथे उपोषण करण्याचा ग्रामस्थांचा निर्णय आहे. तेव्हा सर्व गोष्टीचा विचार करून शासनाने लवकरात लवकर मंगेश सावंत यांच्या पत्नीला न्याय द्यावा.
नमस्कार, मी मंगेश सावंत. माझी पत्नी नम्रता मंगेश सावंत हिचा फॉर्म भरलेला मी मदतीसाठी. मी शासनाजवळ मी हे केलेलं, आपला हे अर्ज वगैरे केले, तर मला फेटाळून लावले सर्व. मला अजून काय हे मिळालं नाही आहे, तर मला न्याय मिळाला नाही अजून काहीच. आणि ती गावात आमच्या सांगलीवरून एक राहून आहे, कन्नूर म्हणून आहे, तिला तो हे दिला आहे, तिची भरती झाली आहे. मी भूमिपुत्र असून ते आपला मी कायम रहिवासी आहे, तर मला न्याय नाही मिळाला अजून.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.